नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मुलगा, सून व नातवंडांनी वयस्कर वडिलांना फसवून 1 कोटी 82 लाखाची फसवणूक केल्याची खळबळजनक घटना शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीत घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 89 वर्षीय फिर्यादी यांच्या खात्यावर असलेले पैसे कोणीतरी लंपास करेल अशी भीती घालून फिर्यादी यांचा मुलगा अरुण शिंदे वय वर्ष 50, त्यांची पत्नी व मुलं अभिजित अरुण शिंदे वय वर्ष 28, शुभम अरुण शिंदे वय वर्ष 26, सर्व राहणार पाचाने, तालुका मावळ यांनी संगनमत करून फिर्यादी यांच्या जॉईंट खात्यावरून 1 कोटी 82 लाख रुपये परस्पर आपल्या खात्यावर वळवून फिर्यादी यांची फसवणूक केली आहे. म्हणून शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन येथे या चौघांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेंद्र सपकाळ पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.